आपण याची सुरुवात एका दृश्याने करूया. तारीख आहे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. दिल्लीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झाले आहे आणि ही बातमी वाऱ्यासारखी देशभर पसरली आहे. दुसऱ्या दिवशी त्यांचं पार्थिव मुंबईला आणलं जाणार आहे. संपूर्ण देश शोकात आहे, पण मुंबईत मुंबईत तर जणू भावनांचा महासागरच उसळला आहे. लाखो लोक आपल्या नेत्याचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी शहराकडे धाव घेत आहेत. सगळीकडे दुःख, वेदना आणि आणि एक प्रकारचा गोंधळ आहे. अशा परिस्थितीत जेव्हा प्रत्येकाचं मन भावनांनी पूर्णपणे भरलेलं असतं, तेव्हा भविष्याचा किंवा इतिहासाचा विचार कोण करू शकेल?
पण एका व्यक्तीने तो विचार केला. त्या भावनिक कल्लोळात जेव्हा बहुसंख्य लोक फक्त आपल्या दुःखाचा विचार करत होते, तेव्हा नामदेव लक्ष्मण व्हाटकर नावाच्या एका माणसाच्या मनात एक वेगळाच विचार घोळत होता. त्यांना वाटत होतं की हा केवळ एक दुःखाचा क्षण नाहीये, हा इतिहासाचा एक निर्णायक क्षण आहे आणि तो तो पुढच्या पिढ्यांसाठी जपला गेलाच पाहिजे.
आणि आज आपण त्याच व्यक्तीची आणि त्यांच्या त्या अविश्वसनीय निर्णयाची कहाणी उलगडणार आहोत. आपल्याला मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की कोण होते नामदेव व्हाटकर आणि त्यांनी असा काय विचार केला की ज्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. ही केवळ एका घटनेची गोष्ट नाही, तर इतिहासाकडे पाहण्याच्या एका वेगळ्या दृष्टिकोनाची गोष्ट आहे. तर एकोणीसशे छप्पन्नच्या त्या घटनेवर येण्याआधी आपण त्या माणसाला समजून घेणं महत्त्वाचं आहे, नाही का? कारण कोणताही मोठा निर्णय असा अचानक घेतला जात नाही. त्यामागे एक संपूर्ण आयुष्यभराची जडणघडण असते. नामदेव व्हाटकर यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका लहान गावात, मसूदमळे इथे एकोणीसशे एकवीस साली.
हो, आणि त्यांचं बालपण म्हणजे खूप गरिबीत आणि संघर्षात गेलं. आणि त्या संघर्षात जातीय भेदभावाची किनारही होतीच. पण इथे एक गोष्ट खूप महत्वाची आहे. परिस्थितीने त्यांना अनेक गोष्टी नाकारल्या, पण त्यांच्या आतली शिकण्याची भूक, विचार करण्याची सवय आणि अम, कलेची ओढ ती मारू शकली नाही. त्यांच्या घरची परिस्थिती गरीब होती, पण त्यांचं मन विचारांनी श्रीमंत होतं आणि याच आंतरिक शक्तीमुळे त्यांचं व्यक्तिमत्व घडत गेलं.
आणि या विचारांना त्यांनी शब्दांचं रूप दिलं. ते एक लेखक, नाटककार म्हणून ओळखले जाऊ लागले. पण त्यांचं लेखन केवळ मनोरंजनासाठी नव्हतं, बरोबर? त्यांच्या लेखनात एक प्रकारची सामाजिक बांधिलकी होती.
अगदी बरोबर. त्यांचं लेखन हे त्यांच्या अनुभवातून आणि चिंतनातून आलेलं होतं. त्यांनी शेतकरी, कामगार, दलित आणि जे वंचित आहेत त्यांच्या वेदना आणि समस्या आपल्या साहित्याच्या केंद्रस्थानी ठेवल्या. त्यांच्या शब्दांमध्ये एक प्रकारची आग होती. एका ठिकाणी त्यांच्याबद्दल असं म्हटलं आहे की त्यांचे शब्द आग ओकत असत, पण ती आग विझवण्यासाठी नव्हे तर अंधार उडवण्यासाठी होती. हे वाक्य त्यांच्या लेखनाचा आणि व्यक्तिमत्वाचा गाभा स्पष्ट करतं.
त्यांच्या लेखनाबद्दल आपण बोललो, पण ते एक लोककला अभ्यासकही होते.
याचा याचा त्यांच्या म, त्या मोठ्या निर्णयाशी काही संबंध जोडता येतो का? म्हणजे लोककलेचा अभ्यास आणि इतिहासाचं दस्तावेजीकरण करण्याची तीव्र इच्छा, यात काही दुवा आहे का?
अनेकदा मोठ्या ग्रंथांमध्ये लिहिला जात नाही.
बरोबर.
तो ओव्यांमधून, गीतांमधून, कथांमधून, दृश्यांमधून पिढ्यानपिढ्या जपला जातो. व्हाटकर यांना या न बोललेल्या किंवा न लिहिलेल्या इतिहासाचं महत्त्व माहीत होतं. त्यांना हे कळत होतं की काही क्षण असे असतात जे जर फक्त शब्दांत राहिले तर त्यांची तीव्रता, त्यांचं खरं रूप ते हरवून जाईल. त्यांना दृश्यांची ताकद माहीत होती.
अच्छा, म्हणजे बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाचा क्षण हा असाच एक क्षण होता जो शब्दांपलीकडचा होता, असं त्यांना वाटलं असावा.
नक्कीच. त्यांच्यातली ही सामाजिक जाणीव, स्वातंत्र्याच्या चळवळीतला त्यांचा सहभाग आणि लोककलेची समज, या सगळ्या गोष्टी त्यांना त्या एका निर्णायक क्षणाकडे घेऊन जात होत्या. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी जेव्हा संपूर्ण देश दुःखात बुडाला होता, तेव्हा हीच दृष्टी त्यांच्या मनात जागी होती. त्यांना दिसत होतं की हा केवळ एका नेत्याचा अंत नाहीये, तर एका युगाचा अस्त आहे आणि दुसऱ्या युगाची सुरुवात आहे आणि या क्षणाची दृश्य नोंद होणं अत्यावश्यक आहे.
आणि मग त्यांनी तो निर्णय घेतला. पण निर्णय घेणं सोपं होतं, कृतीत आणणं खूप कठीण. त्या काळात व्हिडिओ कॅमेरा ही एक अत्यंत दुर्मिळ आणि महागडी गोष्ट होती, म्हणजे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरची. मग त्यांनी काय केलं?
इथेच त्यांच्या संघर्षाची आणि त्यागाची खरी कहाणी सुरू होते. त्यांच्याकडे पैसे नव्हते, पण निश्चय होता. त्यांनी कॅमेरा मिळवण्यासाठी पहिला त्याग केला. त्यांनी स्वतःची छोटी प्रिंटिंग प्रेस, जी त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन होती, ती तारण ठेवली. विचार करा, आपल्या पोटापाण्याचा व्यवसाय त्यांनी एका अशा कामासाठी पणाला लावला ज्यातून त्यांना वैयक्तिक फायदा काहीच होणार नव्हता.
हेच मुळात अविश्वसनीय आहे. पण मला एक प्रश्न पडतो की त्या काळात मुंबईत इतर कोणीच नव्हतं का ज्यांच्याकडे कॅमेरा होता? मोठे पत्रकार होते, वृत्तपत्र होती, फिल्म स्टुडिओ होते. त्यांनी हे का नाही केलं? त्यांचं कामच हे होतं.
हां, खूप मार्मिक मुद्दा आहे. आणि कॅमेरे नक्कीच होते, पण कॅमेरा असणं आणि ऐतिहासिक दृष्टी असणं यात फरक आहे. कदाचित इतरांना त्या क्षणाचं भावनिक महत्त्व कळलं असेल, पण त्याचं ऐतिहासिक महत्त्व, त्याची भविष्यातील गरज, ती व्हाटकरांना जेवढी तीव्रतेने जाणवली तेवढी इतरांना जाणवली नसेल. त्यांच्यासाठी ती एक मोठी बातमी होती, पण व्हाटकरांसाठी तो एका समाजाचा, एका देशाचा जिवंत इतिहास होता. शिवाय यात एक वैचारिक आणि भावनिक गुंतवणूकही होती, जी कदाचित व्यावसायिक पत्रकार किंवा स्टुडिओ मालकांकडे नसेल.
त्यांची स्वतःची प्रिंटिंग प्रेस तारण ठेवून त्यांनी कॅमेरा मिळवला. पण गोष्ट इथेच संपली नाही. कॅमेरा आला, पण खरा खर्च तर पुढे होता. म्हणजे फिल्मचे रील, त्याचं प्रोसेसिंग यासाठी खूप पैसे लागणार होते आणि त्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतला तो तर तो कल्पनेच्या पलीकडचा आहे.
हो, त्यांनी आपलं राहतं घर विकलं. इतिहास जपण्यासाठी त्यांनी आपल्या कुटुंबाच्या डोक्यावरचं छप्पर विकायला काढलं.
कल्पनाच अंगावर काटा आणते.
आणि म्हणूनच हा त्याग असामान्य आहे. माहितीत एक प्रश्न विचारला आहे जो खूप महत्वाचा आहे. किती माणसं अशी असतील जी आपल्या कुटुंबापेक्षा समाजाचा इतिहास महत्वाचा मानतील? स्वतःचं कुटुंब उघड्यावर ठेवून समाजाच्या आठवणींचं घर बांधायला निघालेला हा माणूस होता. हा त्याग जगात खरंच दुर्मिळ आहे.
आणि मग तो दिवस उजाडला. सात डिसेंबर एकोणीसशे छप्पन. डॉक्टर आंबेडकरांची अंतिम यात्रा निघाली होती. राजगृह ते दादर चैत्यभूमी. लाखो लोकांचा महासागर रस्त्यावर उतरला होता आणि त्या अफाट गर्दीत, त्या शोकमग्न वातावरणात एक माणूस खांद्यावर कॅमेरा घेऊन धावत होता. नामदेव व्हाटकर.
ती परिस्थिती चित्रित करण्यासाठी अत्यंत कठीण होती. प्रचंड ढकलाढकली, गोंधळ, लोकांच्या भावनांचा बांध फुटलेला होता. अशा स्थितीत तो महागडा नाजूक कॅमेरा सांभाळणं, तो स्थिर ठेवणं आणि महत्वाचे क्षण टिपणं हे एक प्रचंड मोठं आव्हान होतं. पण त्या क्षणाबद्दल एक खूप प्रभावी वर्णन आहे की त्यांच्या डोळ्यांत अश्रू होते, पण कॅमेरा मात्र स्थिर होता.
हे दृश्यच किती बोलकं आहे. एकीकडे त्यांचं वैयक्तिक दुःख, बाबासाहेब गेल्याची वेदना आणि दुसरीकडे ती ऐतिहासिक जबाबदारी. या दोन्ही गोष्टी ते एकाच वेळी जगत होते. त्यांनी बाबासाहेबांच्या अंतिम दर्शनापासून ते त्यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यापर्यंतची सर्वच्या सर्व दृश्य कॅमेऱ्यात कैद केली.
आणि आज जी बाबासाहेबांच्या अंतिम यात्रेची एकमेव अधिकृत आणि संपूर्ण व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहे, ती केवळ आणि केवळ नामदेव व्हाटकर यांच्यामुळेच आहे. जर त्यांनी तो त्याग केला नसता, तर इतिहासाचा तो महत्वाचा अध्याय केवळ शब्दांमध्ये आणि काही स्थिर चित्रांमध्ये बंदिस्त राहिला असता. त्या दृश्यांनी त्या क्षणाला जिवंत केलं.
या फुटेजचा नेमका परिणाम काय झाला? म्हणजे ही फुटेज नसती तर इतिहासाच्या मांडणीत काय फरक पडला असता?
खूप मोठा फरक पडला असता. ही केवळ एक भावनिक नोंद नाहीये. हे बाबासाहेबांच्या कार्याचं आणि त्यांच्या लोकप्रियतेचं एक दृक साक्ष आहे, एक व्हिज्युअल एव्हिडन्स. त्या गर्दीचं विशाल रूप, लोकांच्या चेहऱ्यावरचे भाव, ती अथांग श्रद्धा, हे सगळं शब्दांतून व्यक्त करणं शक्य नाहीये. या फुटेजने बाबासाहेबांच्या जनमानसावरील प्रभावाची तीव्रता अशा प्रकारे सिद्ध केली जी हजारो पानं लिहूनही करता आली नसती. हे एक राजकीय आणि सामाजिक शक्तीचं पहिलं मोठं व्हिज्युअल डॉक्युमेंटेशन होतं.
हे खरंय.
ते आकडेवारीच्या पलीकडचं सत्य दाखवतं. पण ज्या माणसाने एवढा मोठा त्याग केला, समाजाला एवढा मोठा ठेवा दिला, त्या माणसाचं पुढे काय झालं? त्यांना त्यांच्या हयातीत योग्य तो मानसन्मान मिळाला का?
दुर्दैवाने नाही. त्यांनी जो त्याग केला त्याची ओळख त्यांना त्यांच्या हयातीत फारशी मिळाली नाही. जर असा त्याग दुसऱ्या कोणत्या देशात झाला असता तर त्या व्यक्तीला राष्ट्रीय नायकाचा दर्जा मिळाला असता. पण व्हाटकर, ते शांतपणे आपलं आयुष्य जगत राहिले. त्यांचं आयुष्य शेवटपर्यंत संघर्षातच गेलं.
पण असं का झालं असेल? समाजानं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं की त्यांनी स्वतःला प्रसिद्धीपासून दूर ठेवलं?
मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे त्यांचा उद्देश कधीही प्रसिद्धी मिळवणं किंवा पैसे कमवणं हा हो नव्हताच. त्यांचं ध्येय फक्त आणि फक्त इतिहास जतन करणे हे होतं. त्यांचं काम पूर्ण झालं होतं, त्यामुळे त्यांनी आपण केलेल्या कामाचा कधी गौगावा केला नाही. त्यांचा त्याग जितका महान होता तितकाच तो निशब्द होता. ते शांतपणे आले, आपलं काम केलं आणि निघून गेले.
पण सत्य जास्त काळ लपून राहत नाही, नाही का? नंतरच्या काळात त्यांच्या या कार्याची दखल घेतली गेली. संशोधक, लेखक आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या या योगदानाबद्दल लिहायला सुरुवात केली. हळूहळू नवीन पिढीला त्यांच्या त्यागाची ही गोष्ट कळू लागली.
हो, आणि हे खूप गरजेचं होतं. आता त्यांच्या जीवनावर महापरिनिर्वाण नावाचा चित्रपट बनत असल्याचीही नोंद आहे, ज्यामुळे त्यांचं कार्य अधिक लोकांपर्यंत पोचण्यास मदत होईल. त्यांची ओळख उशिरा झाली, पण त्यांचं कार्य आता इतिहासात कायमचं नोंदवलं गेलं आहे हे नक्की.
आज जेव्हा आपण ती फुटेज पाहतो तेव्हा आपण फक्त एक जुना व्हिडिओ पाहत नाही. त्या प्रत्येक फ्रेममागे आपल्याला वाटकरांचा त्याग, त्यांची दूरदृष्टी, त्यांचं समाजप्रेम आणि तो अढळ निश्चय दिसतो. ते फक्त एक नाव नाही, तर इतिहास जपण्यासाठी स्वतःला समर्पित करणाऱ्या एका विचाराचं प्रतीक आहेत. या संपूर्ण चर्चेचा सार मला वाटतं एका वाक्यात मांडता येतो, जे त्यांच्याबद्दल म्हटलं गेलं आहे: ज्यांनी स्वतःचं घर गमावलं त्यांनी आपल्या समाजाला इतिहासाचं घर दिलं.
आणि हेच त्यांचं वेगळेपण सिद्ध करतं. जसं नमूद केलं आहे, इतिहास लिहिणारे अनेक असतात, पण इतिहास जपणारे अत्यंत दुर्मिळ असतात. नामदेव व्हाटकर त्या दुर्मिळ व्यक्तींमध्ये अग्रस्थानी आहेत, ज्यांनी इतिहास लिहिला नाही तर तो जिवंत ठेवला.
ही सगळी कहाणी ऐकल्यानंतर माझ्या मनात एक विचार येतो. आज आपण एका डिजिटल युगात जगत आहोत. प्रत्येकाच्या हातात कॅमेरा आहे, प्रत्येक क्षणाची नोंद ठेवली जातीये. आपण अब्जावधी फोटो आणि व्हिडिओ रोज तयार करतोय. पण या माहितीच्या महापुरात खऱ्या अर्थाने इतिहास जतन करणे म्हणजे काय? ते फक्त रेकॉर्डिंग करत राहणं आहे की कोणते क्षण समाजासाठी महत्त्वाचे आहेत हे ओळखून, कुणीही पाहत नसताना, कोणताही वैयक्तिक फायदा नसताना त्या क्षणांसाठी त्याग करण्याची तयारी ठेवणं आहे?